शरद पवार यांचं टेन्शन वाढलेलं आहे का? त्याचं कारण असं आहे, बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार या उभ्या राहणार आहेत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात, अशी चर्चा आता खूप जोरात रंगत आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. अनेकांचं म्हणणं असं आहे की बारामतीकर शरद पवार यांची साथ सोडणार नाहीत. मात्र थोडासा इतिहास आपण पडताळून बघायला हवा. जेव्हा जेव्हा शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत तेव्हा ते प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मात्र त्यांनी आपल्या मुलीसाठी म्हणजे सुप्रिया सुळे यांच्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघ सोडला आणि सुप्रिया सुळे तिथून उभ्या राहिल्या. मात्र ज्या मताधिक्याने शरद पवार निवडून यायचे ते मताधिक्य सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून कधीही मिळालेलं नाही. एका निवडणुकीमध्ये महादेव जानकर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून उभे होते, तेव्हा सुप्रिया सुळे केवळ 60-70 हजार मतांच्या अधिक्याने निवडून आल्या होत्या, जिथे की शरद पवार 3-3, 4-4 लाख मतांच्या अधिक्याने जिंकून यायचे. याच लोकसभा मतदारसंघातून म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून एकदा राहुल कुल यांच्या सुविद्य पत्नी कांचन कुल या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभ्या राहिल्या होत्या आणि तेव्हा सुप्रिया सुळे ह्या केवळ 1,30,000 मतांच्या अधिक्याने निवडून आल्या होत्या. म्हणजेच काय, जर थोडीशी अजून ताकद लावण्यात आली तर सुप्रिया सुळे यांचा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव करणं अशक्य अजिबातच नाहीये. आणि आता तर त्यांच्या विरुद्ध दंड थोपटलेले आहेत अजितदादा पवार यांनी. अजितदादा पवार यांची देखील बारामतीमध्ये मजबूत ताकद आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून जेव्हा जेव्हा सुप्रिया सुळे उभ्या राहिलेल्या आहेत तेव्हा तेव्हा अजितदादा पवार यांचा त्यांना पूर्ण पाठिंबा मिळालेला आहे. अजितदादा पवार यांचे पाठीराखे, यांचे समर्थक देखील सुप्रिया सुळे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होते आणि म्हणूनच सुप्रिया सुळे या जिंकत आलेल्या आहेत. मात्र आता परिस्थिती थोडीशी वेगळी झालेली आहे. सुनेत्रा पवार याच स्वतः जर उभ्या राहणार असतील बारामती लोकसभा मतदारसंघातून तर सुप्रिया सुळेंसाठी हे खूप मोठं आव्हान असणार आहे. कारण ननंद भाऊजाईच्या या लढतीकडे फक्त महाराष्ट्राचंच नाही तर अख्ख्या देशाचं लक्ष लागून असणार आहे. त्याचं कारण असं आहे, लोकांना सुद्धा बघायचंय की या मतदारसंघात अजूनही शरद पवार यांची जादू चालते का, यांचा करिश्मा चालतो का. अनेकांचं म्हणणं असं आहे की बारामती लोकसभा मतदारसंघातली तरुणाई ही अजितदादा पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तर अनेकांचं म्हणणं असं आहे की जुनी जी मंडळी आहे ती अजूनही शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या सोबतच आहे. म्हणजेच काय, या लोकसभा मतदारसंघातले मतदार विभागले गेलेले आहेत. घोडा मैदान समोर आहे, फार काळ लागणार नाहीच आहे या गोष्टीचा सोक्षमोक्ष होण्यासाठी की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची ताकद जास्त आहे, शरद पवार यांची की अजित पवार यांची. निवडणुकीमध्ये तर हे स्पष्ट होणारच आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ननंद भाऊजाईच्या या लढतीमध्ये म्हणजेच सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या लढतीमध्ये कोणाचा विजय होईल? बारामतीमध्ये आपला गड कोण राखेल, शरद पवार की अजित पवार? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. राजकीय घडामोडींसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. MAHA PRAPANCH म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram.